नमस्कार राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, सातव्या वेतन आयोगातील DA वाढीबाबतची एक महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापुढे घेऊन आलेलो आहे. नक्की बघा व्हिडिओ, एकमेकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्य शासकीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव 3% महागाई भत्त्याचा लाभ अदा करण्याबाबत अधिवेशनामध्ये मोठा निर्णय घेतला जाणार असल्याची महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. यामुळे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना माहे 1 जुलै 2024 पासून पूर्वलक्षी प्रभावाने DAचा लाभ अनुज्ञेय करण्यात येणार आहे. म्हणजेच एकूण DA हा 50%वरून 53% इतका होणार आहे. DA फरकाची रक्कम मिळणार तर दिनांक 1 जुलै 2024 पासूनची DA फरकाची रक्कम माहे डिसेंबर वेतन देयकासोबत अदा करण्यात येणार आहे. याकरिता राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून प्रस्ताव तयार करण्यात आलेला असून अधिवेशन दरम्यान सदर प्रस्तावावर मंजुरी मिळण्याची मोठी शक्यता वर्तवण्यात येत आहे. सदर वाढीव DAचा लाभ हा राज्यातील शासकीय कर्मचारी, पेन्शनधारक तसेच जिल्हा परिषद कर्मचारी तसेच इतर पात्र कर्मचाऱ्यांचा लाभ अनुज्ञेय करण्यात येणार आहे. अधिवेशनातील DA वाढीच्या निर्णयानंतर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये वाढ दिसून येणार आहे. तर तुम्हाला काय वाटते, या अधिवेशनामध्ये DA वाढीवर शिक्कामोर्तब होईल काय? आपले मत कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. सकाळच्या वेळेस चांगल्या बातम्या देणारा एकमेव channel Pravin Yadav channel, please subscribe. Thank you. Jai Maharashtra.